माथेरानच्या कुशीत वसलेल्या आसलवाडी या आदिवासी वाडी रस्ता नसल्याने येथील महिला गरोदर असल्याने या महिलेला टोळीच्या साहाय्याने दवाखान्यामध्ये आणण्याची वेळ आलेली आहे. एकीकडे बाळ जन्माला आले की त्या बाळाचे आनंदाने स्वागत केले जाते, तर दुसरीकडे या आदिवासी वाडीमध्ये जाण्यासाठी रस्ता नसल्याने महिलेला आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. कर्जत तालुका हा आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळखला जातो, परंतु याचं तालुक्यात स्वतंत्र नगर याच आदिवासी वाड्यापाड्यावरच्या ग्रामस्थांना आपल्या मूलभूत सुविधांसाठी झगडावं लागत आहे. तसेच जुम्मापट्टी येथून आसलवाडी येथे जाणारा रस्ता आहे, परंतु माथेरानच्या पायथ्याशी वसलेल्या 14 आदिवासी वाड्यांना जाण्यासाठी अजूनही पक्का रस्ता नाही. परंतु येथे राहणाऱ्या ग्रामस्थांना पिढ्यानपिढ्या मोठ्या हाल सोसावे लागत आहे. या ठिकाणी एका धक्कादायक माहिती निदर्शनास आली असून आसलवाडी येथील काशी सचिन पिरकड असं या गरोदर महिलेचं नाव असून लाकडी झोळीतून येण्याची वेळ आलेली आहे. या महिलेच्या पोटात कळ येत असून या महिलेला बेकरेवाडी येथून असा प्रवास करून ग्रामस्थांनी भर पावसात आणण्यात आले होते. दरम्यान या महिलेला एका कन्यारत्नाला सुखरूप जन्म दिला. दरम्यान या महिलेचा संघर्ष येथे संपलेला नव्हता. दरम्यान या महिलेला पुन्हा त्याच झोळीतून शुक्रवार 20 ऑगस्ट रोजी बेकरेवाडी ते आसलवाडी असा प्रवास करावा लागला आहे. दरम्यान या ठिकाणी असा प्रश्न पडतो की खरंच आपला भारत देश स्वतंत्र झालाय का, असा प्रश्न येथील आदिवासी वाड्यातील लोकांना आजही पडतोय. Karjat Live साठी नितीन पारदी, नेरळ.